हे बघू शकताय.
लोक काही भरा लागले.
काय काय वाहून आलेलं बघायला मिळतंय.
ट्रॅक्टर गेलं ना एक मोठा.
हा, रोडवरनं, फुलसंगवी रोडवरनं पाणी पलटालेलं पाहायला मिळतंय. आता बघू शकता तुम्ही, फुलसंगवी रोडवरनं पाणी पलटलेलं आहे. हे उक्कड पिंपरी फाटा ह्या ठिकाणचा हा नजारा आहे. हे अनेक पाहू शकताय तुम्ही हा नजारा. जवळजवळ शासकीय काम असतील त्यांनी येऊ नये, कारण ह्या साक्षर पिंपरी हा बंधाऱ्यावरचा हा नजारा, साक्षर पिंपरी ह्या पुलावरचा हा नजारा, सॉरी. जवळजवळ 50 वर्षाच्या आसपास म्हटलं तरी हा इतकी भयावह परिस्थिती नव्हती आजच्यासारखी. 50 वर्षापूर्वीसुद्धा तो पुलावरनं पाणी फक्त पडत होतं, परंतु इतका रोड जाम होईल इतकी नव्हती. रोडच नव्हे तर ही शेतामध्ये म्हणजे फुलसंगवी वाटावरती पाणी आलेलं पाहायला मिळतं. फुलसंगवी वाट ही पूर्णपणे फुलसंगवी वाटावरनं पाणी पडलेलं आहे. हे बघू शकता हा नजारा. देशीचंही दुकान आहे, तो देशी ब्रँड पूर्ण पाण्यामध्ये आहे. आणि हे इकडं त्या धाब्यापासून पाणी वाहत आहे, इकडनंही पूर्ण पाणी पलटलेलं आहे. नदीचं स्वरूप ह्या ठिकाणी वाटायला आलेलं आहे. आणि हे बघू शकताय तुम्ही बंधाऱ्याचं हे स्वरूप. हे काशीद यांच्या शेतामधलं हे सरकी या ठिकाणी होती, ती पूर्ण कुठे आहे ते पाहायलाच मिळत नाही. हे पहा, फुलसंगवी वाटावरनं पाणी पलटलेलं पाहायला मिळतंय. पाणी वाढतच चाललेलं आहे. त्या खिडकीच्या लेवल पाणी आता नव्हतं, खिडकीच्या खाली होतं, तो पूर्णपणे त्याच्यावरती लेवलवरती पाणी येत आहे.
रणवीर काकांना हेलिकॉप्टर घेऊन पाणी करायला या.
हा उक्कड पिंपरी फाट्यावरचा हा नजारा. हे कुणाचे पैप वाहून येत आहेत, कुणाचे शहर येत आहेत, हे बघू शकताय. सिंदफणा नदीचा हा रुद्र अवतार पूर्णपणे ह्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. ह्या ठिकाणी फुलसंगी वाटावरती पाणी आहे आणि फुलसंगी वाटावरनं पाणी पुणे पूर्ण पलटायला सुरुवात झालेला आहे.
पलीकडे पाणी रोडच्या.